बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक दिल्लीत गेलेत. मुख्यमंत्र्यांच्या दिल्लीत काही महत्त्वाच्या बैठका आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला महत्त्व आलंय. हा दौरा राजकीय नसल्याची माहिती देखील समोर आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक दिल्लीत गेले, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता दिल्लीला गेलेले आहेत आणि आपण बघितलं या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री दिल्ली दौरा हा महत्त्वाचा असणार आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेत्यांशी देखील भेट घेणार आहेत आणि या ठिकाणी आपण बघितलं मुख्यमंत्री दिल्लीत काही महत्त्वाच्या या बैठका असणार आहेत आणि राज्यातील अडकलेल्या काही महत्त्वाच्या प्रकल्पाच्या अनुषंगाने या महत्त्वाच्या बैठका असणार आहेत. पण आपण बघितलं तर राजकीय आज राजकीय दौरा नसल्याने मग आपण बघितलं प-, पहलगाम आल्यानंतर प्रथमच मुख्यमंत्री दिल्ली दौरा हा दौरा महत्त्वाचा अत्यंत मानला जातो आणि यावर त्यांचा मुख्यमंत्री.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच फडणवीसांच्या या दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.